उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रात्री उशिरा श्रीनगर येथे पोहोचले. तिथे पोहोचताच त्यांनी विमानतळाच्या जवळच असलेल्या कॅम्पमध्ये जाऊन राज्यातील पर्यटकांची भेट घेतली. यावेळी त्यांची विचारपूस करून त्यांना लवकरात लवकर mumbai ला जाण्यासाठी लागेल ती सर्व मदत केली जाईल असे सांगितले. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये फिरायला गेलेले राज्यातील अनेक पर्यटक तिथेच अडकून पडले होते. यातील काही पर्यटकांनी फोनवरून शिंदे यांच्याशी संवाद साधून मदतीची मागणी केली होती. यानंतर कल्याण डोंबिवलीचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर आणि उपजिल्हाप्रमुख राजेश कदम यांच्यासह ShivSena च्या मदत पथकाला जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या marathi नागरिकांच्या मदतीसाठी शिंदे यांनी पाठवले होते. या मदत कार्याला वेग देण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही स्वतः काश्मीरला रवाना झाले. आज श्रीनगर येथे पोहोचताच त्यांनी पर्यटकांची भेट घेतली. यावेळी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्यासाठी आपला हक्काचा माणूस मदतीला धावून आल्याची भावना अनेक पर्यटकांनी व्यक्त केली. राज्यातील नागरिकांना सुखरूप परत नेण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून त्यासाठी विशेष विमानांची सोय करण्यात आलेली आहे. इथे अडकलेल्या पर्यटकांना भेटून आपण त्यांना दिलासा दिला असून सर्वांना सुखरूपपणे आपल्या राज्यात नक्की नेण्यात येईल असेही सांगितले आहे. त्यामुळे पर्यटकांना आता चिंता करण्याची काळजी नाही असे शिंदे यांनी स्पष्ट केले आहे.
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार, किती वेळ होते साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे. आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचताय साहेबांसोबत. खरं खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी.
खरं आम्हाला दुःख, मला तर खूप दुःख वाटतं की ते सगळं झालं ते आणि आपले महाराष्ट्राचे लोक सुद्धा इथे अडकले होते, पण महाराष्ट्राच्या लोकांसाठी आपले महाराष्ट्राचे खरंच साहेब आले त्याचा आम्हाला खूप
खूप खूप खूप मोठी गोष्ट आहे, लाईक खरं खूप मोठी गोष्ट आहे
आणि आता आम्ही सुखरूप घरी पोहोचणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
खूप पूर्ण गॅरंटी आहे.
मी व्हिडिओ कॉलवर माझ्या फॅमिलीला सांगितलं की साहेब आहेत, सो मी इथे सुखरूप आहे.
मला शिंदे साहेबांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे.